नमस्कार, Swaras Art आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
आज आपण बघूयात गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी खास अतिशय चविष्ट, मऊ लुसलुशीत आणि सुबक कळ्यांचे खूप चविष्ट असे दोन प्रकारच्या उकडीच्या मोदकांची रेसिपी, कणकेचे उकडीचे मोदक आणि तांदळाच्या पिठाच्या उकडीचे मोदक. मोदक न फुटता अगदी सुबक कसे बनवावे आणि ते दीर्घकाळासाठी मऊ लुसलुशीत कसे राहतील यासाठीच्या भरपूर टिप्स मी व्हिडिओमध्ये शेअर केल्या आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वप्रथम मोदकांचं सारण म्हणजे स्टफिंग बनवून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये 1 टीस्पून साजूक तूप गरम करून घेऊया. तूप गरम झालं की त्यामध्ये 1 टीस्पून खसखस घालू. मंद आचेवर खसखस जरा परतून घेऊ. ही खसखस छान खमंग परतून झाली की मोदकांची चव देखील खूप खमंग येते. हे बघा, हलक्या तांबूस रंगाची खसखस झाली आहे. आता यामध्ये 1 कप खोवलेला ओला नारळ, हे नारळ आता अर्धा मिनिटासाठी जरा परतून घेऊ. आता यामध्ये अर्धी वाटी चिरलेला गूळ घालूया. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, पण 1 वाटी नारळाला अर्धी वाटी गूळ हा बरोबर होतो. या आधी देखील मी तांदळाच्या उकडीच्या मोदकांचे 2 प्रकार दाखवले आहे, म्हणजे 2 पद्धतीने तांदळाच्या उकडीचे मोदक कसे बनवतात ते दाखवले आहे. त्यानंतर नाचणीचे उकडीचे मोदक देखील दाखवले आहे. खूप चविष्ट होतात नाचणीचे उकडीचे मोदक देखील. त्यानंतर गुलकंद फ्लेवरचे उकडीचे मोदक दाखवले आहे. सर्व रेसिपीच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, नक्की बघा. आज हे कणकेचे उकडीचे मोदक हे देखील खूप मस्त लागतात. मध्यम आचेवर आता हे मिश्रण आपल्याला जरा कोरडं होईपर्यंत परतायचं आहे. हे बघा, मोदकांचं सारण नीट परतून झालं. ह्याच प्रकारचं आपल्याला हे ठेवायचं आहे. अगदी खूप कोरडं नाही, पण खूप ओलसर देखील नाही. खूप कोरड्या सारणाचे मोदक देखील चवीला चांगले लागत नाही आणि हे सारण जर जास्त सैलसर राहिलं तर मोदक वाफवताना ते फुटतात, त्यातनं गुळाचं पाणी बाहेर येतं. त्यामुळे ह्या प्रकारचं असं मध्यम आपल्याला हे ठेवायचं आहे. आता आपण गॅस बंद करूया. सर्वात शेवटी यामध्ये वेलची आणि जायफळाची पावडर घालायची आहे. हे मिश्रण जसं जसं गार होतं तसं तसं अजून हे थोडं मोकळं मोकळं होत जातं. आता ह्याची कन्सिस्टन्सी अगदीच बरोबर आहे. मोदकाचं स्टफिंग किंवा मोदकाचं सारण तयार आहे. आता हे सारण गार होण्यासाठी आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपण मोदकाच्या पारीसाठी पीठ मळून घेऊ. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 कप कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ, बऱ्याच जणांचे हे कणकेचे मोदक कणिक जर खूप बारीक दळलेली असेल तर चिवट होतात किंवा थंड झाल्यानंतर वातड झाल्यासारखे वाटतात. त्यामुळे त्यासाठी आपल्याला घालायचा आहे 2 टेबलस्पून बारीक रवा. जो चिरोटी रवा आहे तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे. तुमच्याकडे जर जाड गव्हाचं पीठ असेल तर तुम्ही जाड पीठ डायरेक्ट घेतलं तरी चालेल, जर नसेल तर या प्रकारे थोडंसं रवा घालून हे करा. खूप छान मोदकांचं टेक्स्चर येतं. आता यामध्ये चिमूटभर मीठ घालूया. 1 टीस्पून पिठी साखर घालणार आहे. यामध्ये थोडी पिठी साखर जरूर घाला, ह्याची चव खूप मस्त येते आणि पिठी साखरमुळे मोदकांना छान चकाकी देखील येते. त्यानंतर आपण यामध्ये घालूया 2 टीस्पून साजूक तूप. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी नवशिके देखील बनवतील एवढे सोपे हे कणकेचे उकडीचे मोदक आहे. चव देखील खूप मस्त लागते. फक्त ज्या प्रकारे सांगितलं आहे त्यानुसार सर्व साहित्य घ्या, modak अजिबात चुकणार नाही. बघा किती छान भुसभुशीत असं हे पीठ झालं आहे. आता यामध्ये आवश्यकतेनुसार दूध घालू आणि हे पीठ मळायचं आहे. अगदीच नॉर्मल टेम्परेचरचं दूध आहे. आपण यामध्ये रवा घातला आहे, त्यामुळे ज्या प्रकारे पोळीचं पीठ मळतो तसंच हे मळा, खूप घट्ट मळू नका. रवा जरा वेळानंतर फुलतो आणि हे पीठ मग घट्ट होतं. कोरड्या पिठाचे देखील modak नीट वळता येत नाही. हे बघा, कणिक मस्त मळून झाली. ह्या प्रकारे अशी जरा मऊच ही आपल्याला ठेवायची आहे. आणि ही कणिक मळताना मी वापरलेल्या दुधापैकी एवढं दूध शिल्लक आहे, म्हणजे अर्धा कपापेक्षा जास्त दूध लागलं आहे आणि पाऊण कपापेक्षा थोडं कमी. जर ही कणिक मुरल्यानंतर आपल्याला आवश्यकता वाटली तर आपण दुधाचा हात लावून ही पुन्हा मळूया. आता सध्या तरी आपण यावर झाकण ठेवू आणि 15 ते 20 मिनिट हे पीठ मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. ह्यामध्ये रवा आहे, मुरायला जरा वेळ लागेल. हे बघा, साधारण 20 मिनिटांनंतर हे पीठ चांगलं मुरलं. आता आपण हाताला थोडंसं तूप लावून घेऊ आणि हे आपल्याला अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी हे पीठ चांगलं मळून घ्या. हे बघा, 2 मिनिटांसाठी हे पीठ मी मस्त मळून घेतलं, अगदी सॉफ्ट झालं आहे. आता आपण modak तयार करून घेऊ. modak वळण्यासाठी पिठाचा आपण गोळा घेऊ.
हातावरच पारी आपल्याला याची करायची आहे. हे बघा, ह्या प्रकारे घोळवून घेऊया. तुम्हाला जर हातावर पारी जमत नसेल तर तुम्ही पोळपाटावर लाटून देखील घेऊ शकता. कणकेमध्ये असं जरा घोळवून घेऊ आणि असं काठा काठाने दाबत आपल्याला ह्याची पारी करायची आहे. मध्ये किंचित जाड ठेवायचा आहे आणि काठाने पातळ हळूहळू हळू अगदी हे आपल्याला या दोन अंगठ्यांच्या साहाय्याने आणि हे खालच्या बोटांच्या साहाय्याने दाबत घ्यायचं आहे. या प्रकारे हातावर पारी करून केलेले मोदक खूप सुबक होतात आणि विशेष म्हणजे फाटत नाही, कारण खाली तळाला आपण ते किंचित जाडसर ठेवतो आणि कडेनी पातळ. पण नवशिक्यांना जर जमत नसेल किंवा तुम्हाला जर घाई असेल, तेवढा वेळ नसेल तर तुम्ही अगदी पोळपाटावर लाटून देखील करू शकतात, कारण हे कणकेचेच मोदक आहे. हे बघा, ह्या प्रकारे मी याची पातळ पारी करून घेतली. आता आपल्याला याला घड्या पाडून घ्यायच्या आहे. हे जे बोट आहे हे आतमध्ये आणि ह्या दोन बोटांमध्ये धरून ह्या प्रकारे पारी करून घेऊ. जवळजवळ याला कळ्या पाडायच्या आहे. कणिक ही मुळातच लवचिक असते, ग्लुटनमुळे याला कळ्या पाडणं खूप सोपं असतं. बघा, आता यामध्ये आपण सारण भरूया. हळूच आता आपल्याला हे बंद करून घ्यायचं आहे. हलक्या हलक्या नाजूक हाताने हे बंद करा. क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज असं फिरवत मोदक बंद केला की ह्याच्या ज्या कळ्या आहे त्या सरळ एकसारख्या दिसतात. मोदक बंद करून घेऊ. ह्याचं नाक नीट काढून घ्या. हातावर ह्या प्रकारे आपण असा हा फिरवून घेऊ. बघा, छान मोदक झालाय ना. आता हा जो असा गोलाकार चमचा असतो ह्याला धार नाही, बोथट असा हा चमचा आहे. याने आपण ह्या मोदकाच्या कळ्या जरा अजून रेखीव करून घेऊ. हळूच आपल्याला जिथे जिथे ह्या कळ्या आहे त्याला वरपर्यंत असं दाबायचं आहे.
तांदळाच्या पिठाचे देखील मोदकांचे असेच मी तुम्हाला ह्या कळ्या दुरुस्त करण्याबद्दल दाखवलं आहे. अगदीच खूप सुबक हे मोदक दिसतात. बघा, झालाय ना अगदीच सुबक. असे सर्व मोदक मी आता भरून घेते. इथे सर्व मोदक वळून झाले. दिलेल्या साहित्यामध्ये मध्यम आकाराचे साधारण 11 मोदक झाले आहे. मोदक वाफवण्यासाठी स्टीमरमध्ये किंवा मोठ्या कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवूया आणि त्यामध्ये ही अशी जी जाळीची प्लेट असते किंवा चाळणी असते ती ठेवू. त्यावर हा सुती कापड मी ओला करून ठेवला आहे. ह्याऐवजी तुम्ही हळदीचे पानं किंवा केळीचे पानं देखील वापरू शकतात. आता आपण मोदक वाफवून घेऊ. त्यासाठी प्रत्येक मोदक हा या प्रकारे वाटीत पाणी घेऊन पाण्यामध्ये भिजवून मग ठेवायचा आहे. मोदक वळताना आपल्याला जरा वेळ लागतो आणि वेळ लागल्यामुळे हे मोदकचे जे कव्हर आहे किंवा पारी आहे ही वरच्या बाजूनी थोडी कोरडी होते. एकदम गरम वाफेवरती ठेवली की फुटायला सुरुवात होते, तडकायला सुरुवात होते. त्यामुळे असे पाण्यामध्ये भिजवून जर तुम्ही हे ठेवले तर मोदक अजिबात तडकणार नाही, फुटणार नाही. खूप मस्त ट्रिक आहे, नक्की करून बघा. सर्व मोदक मी स्टीमरवर ठेवून घेतले. आता यावर झाकण ठेवू आणि बरोबर 10 मिनिटांसाठी मोदक आपल्याला मोठ्या आचेवर वाफवून घ्यायचे आहे. हे बघा, मोदक 10 मिनिटांसाठी मस्त वाफवून झाले. ह्याचा रंग देखील बदलला आहे. आता आपण गॅस बंद करूया. तुम्ही बघू शकता एकही मोदक फुटला तुटला नाही आणि ह्यामधून गुळाचं पाणी देखील बाहेर आलं नाही. बघा, अगदी मस्त अशी ट्रिक आहे. आता आपण हे मोदक उचलून घेऊ. खूप गरम आहे. बघा, अगदी खाली देखील कुठेच गुळाचं हे सारण लीक झालं नाही. अगदी नवशिके देखील बनवतील अशी सोपी पद्धत आहे. गरमागरम चविष्ट आणि लुसलुशीत असे कणकेचे उकडीचे मोदक तयार आहे. हे मोदक पूर्ण गार झाले तरी हे चिवट होत नाही. आपण यामध्ये रवा घातला आहे, तुपाचं प्रॉपर मोहन आहे आणि दुधामध्ये कणिक भिजवली आहे, त्यामुळे छान लुसलुशीत असे हे होतात. खूप मस्त सॉफ्ट हे मोदक झाले. एक मोदक मी तुम्हाला फोडून दाखवते. आतमध्ये देखील बघा, छान मस्त ओलसर असं हे सारण आहे आणि अजिबात फुटले तुटले नाही.
आता यावर साजूक तूप घालून आपण modak सर्व करूया.
त्यानंतर तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवूया. त्यासाठी तांदळाची उकड आपण बनवून घेऊ. उकड बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी पाणी
आणि अर्धी वाटी मी इथे दूध घेणार आहे. दूध का वापरायचं तर पांढरे स्वच्छ आणि सॉफ्ट असे modak दूध वापरल्यामुळे होतात. तुम्हाला फक्त पाणी वापरायचं असेल तर तुम्ही फक्त पाण्यामध्ये देखील हे modak बनवू शकता. आता आपण हे दूध पाण्याच्या मिश्रणाला उकळी आणून घेऊया. तुमची उकड कशी तयार होते ह्यावरच तुमचं modak बनवण्याचं तंत्र अवलंबून असतं. उकड जर फसली तर modak नीट जमत नाही, त्यामुळे अगदी काळजीपूर्वक बघा. खूप सोपं आहे, सरावानी ह्या गोष्टी खूप सोप्या होतात. हे बघा, याला नीट उकळी आली. आता यामध्ये चिमूटभर मीठ घालूया. अगदी चिमूटभर पिठी साखर घालणार आहे. पिठी साखर मोदकाच्या उकडमध्ये घातल्यामुळे मोदकाला मस्त चकाकी येते. अर्धा टीस्पून इथे साजूक तूप घालणार आहे. आता यामध्ये एक वाटी तांदळाची पिठी किंवा modak पिठी घालूया. घरच्या घरी modak पिठी कशी बनवायची ह्याचा व्हिडिओ देखील मी शेअर केला आहे, तो नक्की बघा. उलटण्याच्या साहाय्याने हे थोडं मिक्स करून घेऊ. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की मोदकाची उकड काढताना बेताच्या आकाराची कढई घ्या. तुम्ही जर उकड कमी आणि कढई मोठी घेतली तर हे पाण्याचा अंदाज चुकून जातो. भांडं मोठं असतं त्यामुळे पाणी खूप लवकर गरम होतं, लवकर वाफ होऊन जाते आणि पाणी कमी होतं. त्यामुळे कमी उकड असेल तर लहान भांडं आणि जास्त असेल तर मोठं भांडं घ्या. हे बघा, या प्रकारे मी हे मिक्स करून घेतलं. आता यावर झाकण ठेवू आणि 1 ते 2 मिनिट याला मंद आचेवर वाफ काढून घेऊया. झालंय हे, आता आपण गॅस बंद करून घेऊ. एक वाफ याला आली. आता आपण हे पीठ एका मोठ्या परातीमध्ये काढून घेऊया. आता एखाद्या भांड्याच्या किंवा पेल्याच्या बुडाला थोडंसं तेलाचा हात लावून हे उकड आपल्याला गरम आहे तोपर्यंतच अशी मळून घ्यायची आहे.
ही उकड नीट मळणं गरजेचं आहे. उकड नीट मळली नाही की पारी नीट होत नाही. आता ह्या उकडबद्दल देखील तुम्हाला एक टिप्स सांगते. कधी कधी तांदळाच्या प्रकारावर देखील पाण्याचं प्रमाण थोडं कमी अधिक होतं, त्यामुळे बऱ्याच जणांच्या कमेंट येतात की ताई उकड खूप कोरडी झाली किंवा उकड सैलसर झाली. असं झालं असेल, उकड जर खूप कोरडी झाली असेल तर थोडासा कोमट पाण्याचा हात लावून ती मळून घ्या. कोमट पाणी वापरा आणि जर जास्त सैलसर वाटत असेल तर त्यामध्ये कोरडं तांदळाचं पीठ घालून नीट मळून घ्या. हे बघा, आता ही उकड थोडी कोमट झाली की आपण हातानेच ही मस्त मळून घेऊया. उकड मळताना घाई करू नका, अगदी 5 ते 7 मिनिट सतत ही मळून घ्या. बघा किती सॉफ्ट ही उकड झाली आहे. आता ही उकड नीट मळल्या गेली की नाही ह्यासाठीची एक ट्रिक तुम्हाला सांगते. थोडा उकळचा गोळा हातावर घ्या, तो दोन्ही हातामध्ये असा घोळवून घ्या आणि दाबून बघा. ह्या प्रकारे दाबून बघा. कडेनी जर कापली चिरली नाही म्हणजे उकड नीट मळल्या गेली, उकड कोरडी देखील नाही. हे बघा, सहज ही पसरते आहे. ह्याच प्रकारची आपल्याला हवी आहे. आता आपण modak वळून घेऊया. याआधी मी तुम्हाला हातवळणीचे मोदक बनवून दाखवले आहे, म्हणजे हातावर पारी करून modak कसे बनवायचे त्याचा व्हिडिओ दाखवला आहे. आता झटपट आपल्याला जर modak बनवायचे असतील, जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचे असतील तर प्रोफेशनल जे लोक आहेत ते कशा पद्धतीने बनवतात ते मी तुम्हाला दाखवते आहे. हे बघा, इथे मी पुरी प्रेस मशीन घेतला आहे आणि ही प्लास्टिकची पिशवी घेतली आहे. या प्लास्टिकच्या शीटला थोडंसं तेलाचा हात लावून घेतला. आता आपल्याला उकड घ्यायची आहे. हातामध्ये जरा घोळवून घेऊया आणि ही उकड यावर ठेवू. उकड मधोमध ठेवा आणि हे बंद करून घ्या. बघा, या प्रकारची पारी तयार झाली आहे. आता modak भरून घेऊ. हे जे बोट आहे हे आपल्याला आत ठेवायचं आहे आणि बाहेरच्या बाजूनी या प्रकारे हे दाबायचं आहे. हातावर पारी केलेली कधीही उत्तम, पण नसेल तर पटापट तुम्ही ह्या प्रकारे देखील करू शकता. आवश्यकता असेल तर बोटाला थोडंसं कोरडं तांदळाचं पीठ लावा.
या प्रकारे मोदकाचं सारण भरूया. आणि हळूच आता आपल्याला हा modak बंद करून घ्यायचा आहे. हातावर पारी करायला खूप वेळ लागतो, या प्रकारे जर केली तर अगदी पटकन ही पारी होते. थोडा क्लॉकवाईज आणि थोडा अँटी क्लॉकवाईज मोदकाला फिरवा, म्हणजे याच्या ज्या कळ्या आहेत त्या खूप मस्त येतात. एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते काढून घेऊया आणि ह्याचं नाक आपल्याला छान काढायचं आहे. अगदी टोकदार नाक मोदकाला काढून घ्या. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ह्या कळ्या आपल्याला थोड्याशा सरळ करून घ्यायच्या आहे, म्हणजे modak अधिक सुबक दिसतो. अगदी वरचे वर आपल्याला चमच्याच्या ह्या मागच्या भागाने असं हे दुरुस्त करून घ्यायचं आहे. बघा किती सुबक सुंदर हा modak तयार झाला आहे. हे बघा, सर्व modak वळून झाले. दिलेल्या साहित्यामध्ये मोठ्या आकाराचे साधारण 7 modak झाले आहे. आता आपण modak वाफवून घेऊ. त्यासाठी modak पात्रामध्ये किंवा अशा इडली पात्रामध्ये किंवा चाळणीमध्ये आपल्याला हे कापड अंथरून घ्यायचं आहे. पातळ असा सुती कापड पाण्याने ओला करून मी अंथरून घेतला, किंवा तुमच्याकडे जर असतील तर तुम्ही हळदीची पानं किंवा केळीची पानं देखील modak वाफवताना खाली घालू शकता. त्याचा ॲरोमा खूप छान येतो मोदकांना. आता सर्वात महत्त्वाची ट्रिक, modak वाफवताना फुटू नये म्हणून आपल्याला ते या प्रकारे पाण्याने ओले करून मगच वाफवायला ठेवायचे आहे. आपल्याला modak वळायला वेळ लागतो तोपर्यंत हे modak कोरडे होतात आणि हे कोरडे झाले की ते फुटतात, म्हणून असे थोडे थोडे पाण्याने ओले करून ठेवा. आता आवडत असेल तर यावर थोडीशी केशर आपण लावूया modak वाफवताना.
आता यावर झाकण ठेवू आणि 10 मिनिटांसाठी मोदक वाफवून घेऊ. हे बघा, मोदक अगदी मस्त वाफवून झाले आहे. आता हे मोदक आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता एकही मोदक हा फुटला नाही, अगदी सुबक असे हे मोदक झाले आहे, गरमागरम आणि लुसलुशीत. मोजून बरोबर 10 मिनिटांसाठीच मोदक वाफवा, जास्त वाफवले की देखील हे मोदक कोरडे होऊन जातात. गरमागरम चविष्ट खूप मऊ आणि लुसलुशीत असे उकडीचे मोदक तयार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता हे मोदक किती सॉफ्ट झाले आहे. आता एक मोदक मी तुम्हाला फोडून दाखवते. बघा, खूप लुसलुशीत असे झाले आहे. या प्रकारे मोदक तुम्ही नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.